मिरजोळे उक्षी वांद्री रस्त्यावरील शीळ गावाजवळ अचानक झाड कोसळल्यानं या मार्गावरील वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली. मुंबई गोवा महामार्गाचं काम सुरू असल्यानं अनेक नागरिक आणि पर्यटक या पर्यायी रस्त्याचा वापर करतात. झाड कोसळल्यानं रस्त्याच्या दुतर्फा वाहनांची मोठी रांग लागली होती. या वाहतूक कोंडीत एक रुग्णवाहिका देखील अडकल्यानं काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. शीळ गावाच्या हद्दीत रस्त्यालगत एक मोठं झाड रस्त्यावर पडल्यानं मिरजोळे उक्षी वांद्री रस्त्यावर दोन्ही बाजूनं वाहतूक पूर्णतः थांबली होती. झाड पडल्याची माहिती मिळताच परिसरातील नागरिकांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन वाहतूक ठप्प झाल्यानं अनेक वाहनं अडकून पडली होती. हे लक्षात येताच नागरिकांनी तातडीनं मदत कार्य सुरू केलं. विशेषतः यामध्ये असणारी रुग्णवाहिकेला त्यांनी तातडीनं वाट करून दिली. एका जागरूक नागरिकानं प्रसंगावधान राखत तात्पुरत्या स्वरूपात झाडाच्या फांद्या कापून रुग्णवाहिकेसाठी मार्ग मोकळा करून दिला, ज्यामुळे रुग्णवाहिकेला पुढे जाणं शक्य झालं आणि संभाव्य अनर्थ टळला. घटनास्थळी जमलेल्या नागरिकांनी स्वयंस्फूर्तीनं मदत कार्याला सुरुवात केली होती.